दिसतं रे. तर गाईज, आम्ही चाललो पुण्यात. माईक राहिलाय, कारण माईक कसं माहिती का, माईक घेतलाय आम्ही, पण तो लोकांना दिसला नाही पाहिजे म्हणून आम्ही माईक बंद माईक यूज करायचं बंद केलं आशिष सरांच्या सांगण्यावरून. त्याच्यामुळे इथनं पुढं आम्ही माईक असं तो लपून लपून वापरणार आहे. तर गाईज, आता पूर्ण व्हिडिओ बघा. सुरुवात तर केली टाइमपास टाइमपासमध्ये, पण बघा व्हिडिओ. अजून एक चाललंय बघा राहिलेलं. गाईज, अर्ध्या तासात आलो आणि इथं पावसाने आम्हाला त्याचे संकेत दिलेले. आशिष भाऊ या ठिकाणी ते घालते, ते काय बोलतो त्याला, जॅकेट, जॅकेट घालतात ते आशिष भाऊ. आपण तर ऑलरेडी जॅकेट घालून असतो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. केस जरा उभे राहिलेले, ते ऍडजस्ट करून घ्या एवढा. पण काहीच दुकानावर आलोय, मागं गर्दी बघा किती. आणि हे हे आहे, मी तिकडं लाईनला उभा आहे, हा दोन कधी जिंकत नाही, कधी जिंकत नाही. ॲड दाखवतोय. आशाची बॉलिंग बघा.
फोर पडावं नाही तर फोर बसावं.
अरे कर ना हिट ते बघ.
ओव्हर थ्रो होईल.
ओव्हर थ्रो.
कशाला होईल, आधीच ते पळत नाही.
आशाची बॉलिंग बघा गाईस. हेच ते तोंड जे बॉलिंग करतंय. आमच्या गावात कसला बॉल टाकतोय. उरी, सगळे डॉट बॉल हा गाईस, डॉट बॉल सगळे. एक पण रन नाही, एक पण रन नाही. फुल dot.
Maiden over होते, maiden over.
M M D Siraj. आता लास्ट बॉलला सिक्स जाऊन ते अख्खी मेडनवरची वाट लागू दे. आणि गेंदबाज आगे चलते हुए और ये square cut.
अरे वाचलं. चला, maiden Over, maiden over.
निस्ती झिरो, निस्ती झिरो. आईच्या गावात.
गरिबी गरिबी इतकी आली की पाव एकच घेतलाय.
गरिबी म्हणताय, मला माहिती नाही फील कसला भारी आहे. गरिबी लहानाची टांग तुझ्या गरिबी म्हणतोय.
मग
इथं दुकान घेऊ का? इथं दुकान घेऊ.
गरिबी इतकी इतकी आली की एकच पाव, मग दोन.
हां, दे तू पैसे, चल चल दे पैसे. तर गाईज, कामाच्या कामाच्या व्यापामध्ये ब्लॉग पुढचा करायचा विष राहून गेला. तर आता ओंकेचा फोन आलेला, आपण चाललो ओंकेकडं. त्याचे मोबाईल डेड झाला तर चार्जर देऊन येऊ त्याला. आज माईक मी आतमध्ये लावला आहे, आवाज कसा येतोय सांगा, कारण आमच्याकडं लोक छान चांगले आहेत एकदम. चला गाईज, व्हिडिओ आवडला तर लाईक बी खाना, सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर वाढवा आपल्या. आता तोंड तर दिसणार नाही, फोकस पडला. चलो बाय बाय गाईज.